नमस्कार, Mi Gruhini Anu या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण विदर्भ स्पेशल साधी थाली ही मी कशा प्रकारे वाढली ते आपण पाहणार आहोत. आणि ही एकदम सात्विक आणि सुंदर अशी दिसणारी थाली मी कशी वाढली ते मी तुम्हाला दाखवत आहे. आणि आज असं घरी आम्ही एकदम सिंपल आणि साधं जेवण बनवलं आहे आणि ते आपण असं रोजच्या आहारात जेवतो. आता ताटामध्ये मीठ, लोणचे, भात, वरण, हिरवे चणे आणि पोळी अशा प्रकारे वाढून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर कोबी फ्लावरची भाजी टाकून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता ताट हे किती सुंदर दिसत आहे. रोजच्या जेवणामध्ये आपल्याला जर असं कोणी ताट वाढून दिलं आणि आपण जेवलो तर आपण तृप्त होतो. तर तोंडी लावायला यामध्ये मी थोड्या वाटाण्याच्या शेंगासुद्धा ठेवलेल्या आहे. तुम्ही बघू शकता ताट किती सुंदर दिसत आहे आणि पाहिल्याबरोबरच आपल्याला जेवावंसं वाटते. आणि जेवताना आपलं जेवण हे सात्विक आणि सुंदर असायला हवं. तर तुम्हालाही विदर्भ स्पेशल थाळी कशी वाटली कमेंटमध्ये.